नेवासा फाटा येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती थाटामाटात साजरी. नेवासा तालुक्यातील नेवासा फाटा येथील अहिल्यादेवी चौकात राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात व थाटामाटात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेनेचे नेते माऊलीभाऊ देवकाते यांच्या पुढाकाराने करण्यात आले. कार्यक्रमात माऊलीभाऊ देवकाते यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्या काळात सर्व समाजासाठी उल्लेखनीय सामाजिक कार्य केले. त्यांच्या कार्याची आठवण ठेवून आपण ही जयंती कोणताही राजकीय रंग न देता साजरी केली पाहिजे. महापुरुष कोणत्याही पक्षाचे नसतात, ते सर्व समाजाचे असतात, असे स्पष्ट मत त्यांनी मांडले. या कार्यक्रमाला मुकिंदपूरचे पोलीस पाटील आदेश साठे, सामाजिक कार्यकर्ते चंदूभाऊ टिळेकर, मराठा सुकानू समितीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष गणेश झगरे, उपसरपंच कानिफनाथ कराडे, संचालक भरत काळे, नेवासा येथील नामदेव कराडे, राजेंद्र महानोर, गणेश कराडे, श्रीकांत देवकाते, लक्ष्मण कराडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्थानिक ग्रामस्थांनी पुढाकार घेतला आणि उपस्थित मान्यवरांनी राजमाता अहिल्यादेवी यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या आदर्शांचा प्रसार करण्याचे आवाहन केले. maharshtra news Prince साठी प्रतिनिधी गणेश झगरे.
यांची जयंती साजरी करत असताना एक अतिशय आगळा वेगळा उत्साह समाजामध्ये निर्माण झालेला आहे. किंबहुना तो त्यापूर्वी होता, कारण राजमाता जिजाऊंचं कामच तशा प्रकारचं आहे. इंदोरचं संस्थान सांभाळत असताना राजमाता अहिल्यादेवींनी आपल्या सासऱ्यानंतर, आपल्या पतीनंतर संस्थानाचा कारभार अतिशय योग्य पद्धतीने सांभाळलेला आहे. अतिशय न्यायप्रिय अशा महाराणी त्या होत्या. स्वतःच्या मुलाला सुद्धा मृत्यूदंड देणारी जर महिला या जगामध्ये कोणती असेल तर ती राजमाता अहिल्यादेवी आहे. आणि म्हणून एक न्यायप्रिय राणी म्हणून अहिल्यादेवींकडे पाहिलं जातं. अहिल्यादेवींनी आपल्या संस्थानामध्ये आणि आपल्या एकूणच अखत्यारीमध्ये असलेल्या प्रदेशामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सुधारणा केल्या. मग ते काशीश्वर विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार असेल, सोरटी सोमनाथाच्या मंदिराचा जीर्णोद्धार असेल, लोकांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, रस्ते असतील. जेजुरीला आजही आपण जर गेलो तर जेजुरी
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.